गणेश नाईक आणि लोकसभेचाही राजीनामा दिला.
राष्ट्रवादीला रामराम ठोकलाय.
राष्ट्रवादीला अलविदा केलाय.
इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का.
असं चित्राताई वाघ यांनी देखील भाजपात प्रवेश केला.
तुम्ही मग या ठिकाणी आलेलं पार्सल रोहित बापूचं परत पाठवणार का?
शरद पवार यांच्यावरती खरं तर ईडीनं गुन्हा दाखल केल्यानंतर औरंगाबाद शहरामध्ये सुद्धा निदर्शन होत आहेत. अर्धनग्न होत ही निदर्शनं केली गेली आहेत.
यावेळी आंदोलक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते पवार साहेबांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आले आहेत.
आणि आता तुमच्या चौकशीची गरज नाही असं ईडीनं म्हटलेलं आहे.
जे अशा पद्धतीची दादागिरी गुंडगिरी करतील ना, ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी असतात.
महाराष्ट्रात जेवढे विमानतळ केले तेवढे तुम्हाला गुजरातमध्ये बस स्टँड करता आला नाही, हे आमच्या साहेबांचं काम.
योगी और मोदी का एक ही नारा, ना घर बसा हमारा, ना बसने देंगे तुम्हारा.
आणि आमचं कुटुंब की my blood is thicker than water.
साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ सोडणारा कधी खासदार होत.
लोकसभेच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये माझ्याकडून चूक झाली ही मी जाहीरपणाने या ठिकाणी कबूल करतो. राष्ट्रवादीचे उमेदवार मोठ्या मताने तुम्ही विजय करण्याचं ऐतिहासिक काम आपण कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.